या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
परांडा शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये दोनशे सहावा शौर्य दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी बौद्ध बांधव व श्रिया यांच्या उपस्थितीत डीबीए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, बिभीषण खुने, दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, रत्नमाला निकाळजे, आनंद देडगे, महावीर बनसोडे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला व विजयस्तंभाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून मेणबत्ती पेटवून बुद्धवंदना करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास आलेल्या भीमसैनिक व महिला वर्गांना भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या इतिहासाला उजाळा देऊन माहिती सांगण्यात आली. यावेळी अमर गायकवाड, युवराज कसबे, शिवाजी सोनवणे, आजीनाथ ओहळ, संदीपान कांबळे, भीमराव शिंदे, नागेश थोरात, आरती बनसोडे, प्राची बनसोडे, सुषमा बनसोडे, संगीता बनसोडे, लक्ष्मी जाधव, मंगल चव्हाण, आशा गव्हाणे आदी महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.